Kurla स्थानकातील एका पुलाला पाडण्यास लागतायत चक्क साडेतीन महिने. गेल्या दिड महिन्यांपासून पाडकाम सुरूच. पूल पाडणार कधी आणि बांधणार तरी कधी? विलंब होण्यास नेमकं कारण काय? Kurla बस दुर्घटनेनंतर कुर्ल्यातील अनेक नागरी समस्या समोर येत आहेत. अशातच आणखी एक बातमी समोर आली आहे. मध्य रेल्वेच्या Kurla स्थानकातील पादचारी पुलाचं पाडकाम गेल्या दिड महिन्यांपासून सुरूच असून त्याला आणखीन दोन महिन्यांचा अवधी लागणार आहे. त्यामुळे या पुलाच्या पाडकामासाठी नेमका अडथळा काय येतोय, हा पादचारी पूल पाडणार कधी आणि बांधणार कधी असा सवाल आता उपस्थित केला जातोय. Kurla स्थानकात एकूण पाच पूल आहेत. त्यातील पाडकाम सुरू असणारा हा पूल मध्यभागी आहे. प्लॅटफॉर्म नंबर एक ते चार पर्यंतचा भाग हा कमकुवत झाला होता, त्यामुळे हा पूल पाडण्याचा निर्णय घेण्यात आला. मात्र इतकी दिरंगाई का होतेय, या मागचं नेमकं कारण काय हे जाणून घेतलं असता महत्त्वाची बाब समोर आली आहे. पुलाचे पाडकाम करण्यासाठी रात्री केवळ दोनच तास मिळतात. विजेच्या तारा आणि पुलाचा उर्वरित भाग याला धक्का न लागता काम केलं जातं. त्यामुळे आणखी दोन महिन्यांचा कालावधी लागण्याची शक्यता आहे. एकंदरीत पुलाचा काही भाग पडला असता तरी दुसऱ्या बाजूला या पुलाचे पश्चिमेकडील भागाचे पाडकाम करीत असताना कमकुवत झालेला भाग हा धोकादायक बनून तो अंगावर पडण्याची शक्यता नाकारता येत नाही. अशातच Kurla स्थानकात होणारी गर्दी पाहता रेल्वे प्रशासनाने वेळीच यासाठी खबरदारी घेणं देखील आवश्यक आहे. Lokmat Mumbaiसाठी मुक्ता लोंढेचा रिपोर्ट, Kurla.